नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. देशात दैनंदिन आहारात तांदळाचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. तांदळाबद्दल मात्र अनेक गैरसमज आहेत, परंतु आता काही तांदळाच्या प्रकारामध्ये अँटीऑक्सिडंट आणि कर्करोग प्रतिबंधक गुणधर्म असल्याचा दावा फिलिपिन्समधील आंतरराष्ट्रीय तांदूळ संशोधन संस्था अर्थात I R R आयने केलाय. याबाबतचं संशोधन फूड हायड्रोकोलाइट्स अँड हेल्थ या वैज्ञानिक जर्नलमध्ये प्रकाशित झालंय. भारत आणि चीन सारख्या आशियाई देशांमध्ये मोठ्या आतड्यात आणि मलाशयाच्या कॅन्सरचे रुग्ण वाढू लागलेत. त्यामुळे हे संशोधन महत्त्वाचं मानलं जात आहे. विशेष म्हणजे या तांदळाला थेट शिजवलं तर सुमारे सत्तर टक्के कर्करोग प्रतिबंधक आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म टिकून राहतात. या संशोधनामध्ये जगभरातील एक लाख बत्तीस हजार तांदळाच्या नमुन्यांवर संशोधकांनी अभ्यास केला. त्यामध्ये सहा रंगीत तांदळाच्या प्रकारांवर लक्ष केंद्रित करण्यात आलंय. तांदळाच्या सहाही प्रकारांमध्ये उत्कृष्ट अँटीऑक्सिडंट आणि कर्करोग प्रतिबंधक गुणधर्म आढळले. त्यामुळे तांदळाचा वापर मानवी आरोग्यासाठी करता येईल असा संशोधकांचा दावा आहे. पुढील काळात तांदळाचे सहा प्रकार कर्करोगावर प्रभावी ठरतील असा विश्वास I R R I मधील प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर नेसे श्रीनिवासुलू यांनी व्यक्त केलाय. ते म्हणाले, या संशोधनासाठी सुरुवातीला आठशे रंगीत तांदळाच्या प्रकारांची तपासणी केली, ज्या प्रकारांमध्ये मेणबिंदूंचे सखोल विश्लेषण व अँटीऑक्सिडंट गुणधर्म तपासले. तसंच सहा प्रकारांमधून तयार केलेली अर्क वापरून मोठ्या आतड्यांच्या व स्तन कर्करोगाच्या पेशींवर चाचणी घेण्यात आली. या प्रकारच्या तांदळाचे अर्क कर्करोगाच्या पेशींवर प्रभावी ठरले. तसंच आठशे पैकी सहा प्रकारांमध्ये अँटीऑक्सिडंटची पातळी ब्लूबेरी आणि चिया सीड्स इतकी जास्त आहे, असंही श्रीनिवासुलू यांनी सांगितलंय. विशेष म्हणजे या तांदळाच्या अर्काने फक्त कर्करोगाच्या पेशींवर परिणाम केला. सध्याच्या कर्करोगाच्या उपचार पद्धतीमध्ये निरोगी पेशी देखील नष्ट होतात. या चाचणीत मात्र निरोगी पेशींवर कोणताही नकारात्मक परिणाम झाला नाही. ही गोष्ट रासायनिक कर्करोग उपचारांपेक्षा वेगळी आणि सुरक्षित असल्याचं श्रीनिवासुलू यांनी म्हटलंय. पुढील टप्प्यात या संशोधनाची चाचणी उंदरावर घेतली जाणार आहे. उंदरावरील चाचणी यशस्वी झाली तर जीवशास्त्रातील तज्ज्ञांसोबत मानवी चाचणी घेतली जाणार आहे. त्यामुळे मानवी आरोग्याच्या दृष्टीने संशोधन महत्त्वाचं मानलं जात आहे. संशोधकांनी निवडलेल्या तांदळाच्या साळीपासून म्हणजेच ब्रानपासून उपयुक्त घटक काढण्यासाठी सुरक्षित पद्धत वापरली. त्यासाठी इथेनॉलचा वापर केला. हे घटक वेगळे केल्यानंतर त्यांना टिकवण्यासाठी एक खास प्रक्रिया केली गेली आणि त्यातून एक पूरक घटक म्हणजेच सप्लिमेंट तयार करण्यात आला. प्रयोगशाळेत झालेल्या चाचणीत हे पूरक घटक फक्त सात पूर्णांक पाच मायक्रोग्रॅम प्रति मिलीलिटर इतक्या कमी मात्रेत दिले असतानाही ते कर्करोग पेशींवर परिणामकारक ठरले. याचा परिणाम काही किमोथेरपी इतकाच प्रभावी असल्याचं दिसून आलं, असं डॉक्टर श्रीनिवास सुलू यांनी सांगितलंय. तीनशे ग्रॅम ब्रानपासून साधारण एक किलो पूरक घटक तयार होतात. तसेच इंडोनेशियाचा केतान हिटाम तसेच फिलिपिन्सच्या बलाटिनो किंटुमान या जातींमध्ये कर्करोगाविरोधी गुणधर्म आहेत का याचा शोध घेतला जातोय, जेणेकरून त्यातील जनुकीय गुणधर्मांचा अधिक उत्पादन देणाऱ्या तांदळांच्या जातीमध्ये करता येईल, असा प्रयत्न I R R आयचे शास्त्रज्ञ करतायत.